नमस्कार भक्त, जय श्री स्वामी समर्थ, जय माता लक्ष्मी, जय भगवान श्री विष्णू. मित्रमैत्रिणींनो, 2026 वर्ष अगदी दारात येऊन ठेपला आहे आणि या वर्षातील सर्वात विशेष, सर्वात पुण्यदायी मानला जाणारा अधिक मास म्हणजेच पुरुषोत्तम महिना हा नेमका कधी सुरू होतो, कधी संपतो, याचं महत्त्व काय आणि या महिन्यात नेमकं काय करावं, कोणत्या चुका टाळाव्यात हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. याबद्दलची संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला अगदी सोप्या भाषेत देणार आहे. तर चला मग, सुरुवातीलाच कमेंटमध्ये लिहा ओम नमो भगवते वासुदेवाय, जेणेकरून श्री विष्णू व माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहील. आपण इंग्रजी कॅलेंडरमध्ये लीप इयर ऐकतो, पण आपल्या वैदिक पंचांगात अधिक मास. लीप इयरमध्ये एक दिवस वाढतो, पण आपल्या हिंदू पंचांगात एक संपूर्ण महिना वाढतो. हे का होते? कारण चंद्रवर्ष आणि सूर्यवर्ष यांच्यात जो फरक आहे तो जुळवण्यासाठी हा अतिरिक्त महिना जोडला जातो. चंद्र 12 राशींची प्रदक्षिणा साधारण 28-29 दिवसात पूर्ण करतो, तर सूर्य एका राशीत जवळजवळ 30-31 दिवस थांबतो. यामुळे चंद्रवर्ष साधारण 354 दिवसांचे आणि सूर्यवर्ष 365 दिवसांचे असा फरक पडतो. हा 10-11 दिवसांचा फरक जसाच्या तसा राहिला तर ऋतूंची मांडणी बिघडेल. म्हणून दर 32 महिने 14-15 दिवसांनी अधिक मास येतो. शास्त्रांमध्ये या महिन्याला पुरुषोत्तम मास म्हणून विशेष महत्त्व दिलं आहे, कारण स्वयं भगवान श्री विष्णूंनी या महिन्याला माझं नाव द्या असं सांगितलं आहे. या महिन्यात श्रीकृष्ण, श्रीराम आणि भगवान विष्णू यांच्या उपासनेला अनन्यसाधारण महत्त्व असतं. लोक अधिक मासाला धोंड्याचा महिना असंही म्हणतात. या महिन्यात केलेलं जप, तप, दानधर्म, पूजा, स्तोत्रपठण याचं फळ अनेक पटींनी वाढतं असं शास्त्रात नमूद आहे. या महिन्यात कोणत्या गोष्टी कराव्यात? 1. श्रीमद भगवद्गीतेचं मनापासून वाचन. 2. विष्णू सहस्रनाम. 3. पुरुषोत्तम मासाची कथा. 4. श्री रामचरितमानसातील काही विशिष्ट प्रकरणं. 5. दररोज किमान 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप. जर एवढ्या मोठ्या स्तोत्रांसाठी वेळ नसेल तरी फक्त मंत्रजप केला तरीही तेवढ्याच पुण्याचं फळ मिळतं. या महिन्यात शक्यतो एक वेळच अन्न घ्यावं असंही काही परंपरांमध्ये सांगितलं आहे. यामुळे शरीर हलकं राहतं आणि मन जप तपासाठी स्थिर होतं. या महिन्यात दानाचं विशेष महत्त्व आहे. 1. गहू. 2. तांदूळ. 3. मूग. 4. दूध दही. 5. तूप. 6. आवळा. 7. तांदळाच्या पिठाचे पदार्थ. 8. जिरे, साखर, खजूर. अशा सात्विक वस्तूंचं दान केल्याने ग्रहदोषही शांत होतात.
याचबरोबर अधिक मासात दीपदान अत्यंत शुभ मानलं जातं. आता मुख्य मुद्दा, 2026 मध्ये अधिक मास कधी आहे? 2026 मध्ये अधिक मास मे महिन्यात येत आहे. 1. 16 मे 2026 शनी अमावस्या. या दिवशी वैशाख महिना समाप्त. 2. 17 मे 2026 अधिक ज्येष्ठ महिन्याची सुरुवात. या दिवशीच चंद्रदर्शन आणि गंगा दशेहराची सुरुवात. यापासून पुढे संपूर्ण एक महिना हा अत्यंत पुण्यदायी पुरुषोत्तम मास राहणार आहे. 3. 21 मे 2026 गुरुपुष्यामृत योग, अतिशय शुभ. या दिवशी काहीही खरेदी केली, विशेषतः सोने चांदी, ते अनेक पटींनी वाढतं असं शास्त्र सांगतं. धोंड्याच्या महिन्यात लोक अगदी पायातील जोडवीसुद्धा खरेदी करतात. चांदी लक्ष्मीप्रिया असल्याने या दिवशी चांदीच्या वस्तू घ्यायला खूपच चांगलं. नंतर 3 जून संकष्ट चतुर्थी, 11 जून कमला एकादशी, याच दिवशी पंचकही सुरू. 15 जून अमावस्या आणि याच दिवशी अधिक मास समाप्त. ही सोमवती अमावस्या असल्याने फळ अधिक वाढतं. 2026 वर्षात अंगारकी संकष्ट चतुर्थी तीनदा येणार आहे. हे अत्यंत शुभ योग मानलं जातं. अंगारकीच्या उपवासाचं फळ म्हणजे शास्त्रात लिहिलेल्या सर्व संकष्ट चतुर्थींचं एकत्र पुण्य. धोंड्याच्या महिन्यात जावई मुलीला चांदीचे वाण देण्याची परंपरा अजूनही अनेक घरांत चालते. चांदी हा सात्विक, शुभ आणि मन धन वाढवणारा धातू मानला जातो. मित्रमैत्रिणींनो, 2026 मध्ये येणारा अधिक मास हा अत्यंत पवित्र असा वर्षातील सर्वात शुभ कालखंड मानला जातो. या महिन्याला पुरुषोत्तम मास, माधव मास असंही म्हणतात. या महिन्यात केलेली पूजा, जप, दान, पाठ, सेवा याचं फळ 100 पट जास्त लाभते. पण या महिन्यात काही चुका केल्या तर त्याचा परिणाम संपूर्ण वर्षभर जाणवू शकतो. म्हणूनच आज आपण जाणून घेणार आहोत 3. अधिक मासात कोणत्या चुका अजिबात करू नयेत, 2. कोणत्या गोष्टी केल्याने पुण्य कमी होते आणि 3. आणि कोणत्या वागणुकीमुळे घरातील सुख कमी होते. अधिक मासात कोणती कामं करू नयेत? 1. लग्न, 2. साखरपुडा, 3. गृहप्रवेश, 4. नामकरण, 5. मुंडन, 6. मोठी मंगलकार्य. कुटुंबातील आनंदासाठी, ग्रहशांतीसाठी ही कामं या काळात टाळली जातात. तसेच या महिन्यात मांसाहार, मद्यपान, कांदा लसूण आणि तिखट उडदाचे पदार्थही खाऊ नयेत. 1. कोणत्याही नवीन कामाची सुरुवात नाही. अधिक मासात साधारणतः नवीन कामे, नवीन घरे, नवीन दारांची सुरुवात, नामकरण, गृहप्रवेश, लग्न, मुंज, वास्तुशांती अशी मोठी शुभकार्य टाळली जातात. कारण हा महिना उपासना आणि आत्मशुद्धीचा आहे. 2. घरात भांडण, राग, तापटपणा अजिबात नाही. हा महिना शांततेचा, जपाचा आहे. भांडण केल्यास पुण्य नष्ट होते असे म्हणतात.
3. रोज सूर्योदयापूर्वी उठणे टाळू नये. अधिक मासात ब्रह्ममुहूर्तात उठणे हे अनिवार्य मानले जाते. उशीरपर्यंत झोपणे पुण्य कमी करते. 4. देवघर, देवाची मूर्ती अस्वच्छ ठेवू नये. अधिक मास म्हणजे सेवा, शुद्धता आणि शुद्धता. देवघरात धूळ, जाळी, तुटकी मूर्ती ठेवणे अत्यंत अशुभ. 5. तिखट वाणी, निंदा, चुगली अजिबात नाही. अधिक मासात गॉसिप, निंदा, वाईट बोलणे टाळल्यास पुण्य खूप वाढतं. वाईट बोलल्यास पुण्य क्षीण होते. 6. पाप करणे, खोटं बोलणे नाही. या महिन्यात केलेलं पाप अनेक पटींनी वाढून फळ देते. 7. जास्त झोप, आळस टाळा. हा महिना तप, ध्यान, व्रत याचा आहे. अति आळस केल्यास पुण्य नष्ट होते. 8. घरात जुना कचरा, तुटकी भांडी, मादुरुस्त वस्तू ठेवू नयेत. विशेषतः अधिक मासात घरातील कचरा साफ करणं अत्यंत शुभ आहे. 9. काटकसर, दान न करणे मोठी चूक. अधिक मासात दानाचं पवित्र फळ 100 पट वाढतं. दान टाळणे म्हणजे पुण्य गमावणे. 10. जास्त खर्च, दिखाऊपणा टाळा. हा महिना जोरात खर्च करण्याचा नसून साधेपणा आणि मर्यादेचा आहे. 11. देवांचे व्रत अर्धवट सोडू नका. सुरू केलेला जप, व्रत, पाठ अर्धवट सोडणे चुकीचे मानले जाते. 12. मांस, मद्य, तिखट, राग वाढवणारे अन्न टाळा. अधिक मासात तामसिक आहार पुण्य कमी करतो. 13. रात्री उशिरा खाणे नाही. रात्री उशिरा जेवल्यास शरीर आणि मन शुद्ध राहत नाही. 14. अनावश्यक मोबाईल, रील्स, टाइम वाया घालवू नका. हा महिना जपाचा आहे. मोबाईल, फालतू मनोरंजन कमी करा. 15. घरात अंधार ठेवू नका. संध्याकाळी दीप लावणं अत्यंत शुभ. अधिक मासात लक्ष्मी प्रवेश वाढतो. 16. वडीलधाऱ्यांचा अपमान अजिबात करू नका. वृद्धांचा अपमान हा सर्वात मोठा दोष. या महिन्यात तो अधिक गंभीर मानला जातो. 17. चुकीचे खर्च, उधारी, कर्ज करू नका. अधिक मासात कर्ज घेणं अशुभ. उधारी वाढवणं टाळावं. 18. महत्वाचे, देवाची सेवा थांबवू नका. अधिक मासात हे जरूर करा. 1. श्री विष्णू सहस्रनाम. 2. श्रीमद भगवद्गीता पठण. 3. स्वामी समर्थ जप, ओम श्री स्वामी समर्थ. 4. दत्तगुरु जप. 5. रामनाम, श्री राम जय राम जय जय राम. 6. उपवास, दान, पारायण. 7. गरिबांना अन्नदान. मित्रांनो, अधिक मास हा फक्त एक जादा महिना नाही. हा जीवन बदलणारा, कर्म शुद्ध करणारा, पुण्य वाढवणारा काळ आहे. या छोट्या चुका टाळल्या तर 1. घरात सुख येईल. 2. अडथळे दूर होतील. 3. मानसिक शांती मिळेल. 4. धनसमृद्धी वाढेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भगवान श्री हरीची कृपा तुमच्यावर वर्षभर राहील. पंचायत. जय श्री स्वामी समर्थ. जय श्री हरी.